Hello friends, good morning, welcome back to my YouTube channel. तर तर आज होणार आहे गणपतीचं आगमन आपल्या घरी. तर आज गणपतीची तयारी वगैरे करायची आहे. पुरणपोळीचा स्वयंपाक करते मी. आता व्हिडिओ जेवढा शूट करता येईल तेवढं करते.
डाळीचा कुकर लावला आणि आमटीची तयारी करून घेतली. मसाला करून घेतला आहे मी आणि हे पीठ मळून घेते पुरणपोळीसाठी.
पुरण आता चांगलं शिजलंय, मस्त कोरडं पण झालंय. तर आता मी हे आता गॅसवरून खाली घेते, चाळून घेते हे पुरण. म्हणजे हे जे आहे हे पुरण करून घेते. इकडे भाताचा गॅस लावलाय आणि माझी आमटी पण झाली आहे. पुरण छान झालंय का नाही, शिजलंय का नाही हे पाहण्यासाठी हे असा कलथा उभा जर राहिला तर समजायचं की पुरण चांगलं शिजलंय आपलं. आता पुरण हे मी करून घेतलंय. इकडे आता हे मोदकासाठी केलं आणि हे पोळ्यांसाठी. आणि आता मी नैवेद्य बनवून घेते, तसेच मोदक पण बनवून घेते पुरणाचे. आता आम्ही गणपती आणायला जातो, त्याच्यानंतर मग पोळ्या करून घेईल मी. आता अगोदर मी उरकते मस्त आणि त्याच्यानंतर मग आम्ही गणपती आणायला जाणार. तर आता छान उरकते.
हो ना, भरून घेतलं.
आणि एवढं लगेच दिलं?
चले.
हम्म, चला. तर आता आम्ही निघालोय गणपती आणायला. हे बघा, तेजूने काहीच उरकलं नाही, अशीच आली तेजू.
हो, मला असंच
मला वाटलं होतं तेजू मस्त पैठणी वगैरे घालून येईल तेजू.
अर्धा पाऊण तास आरशा पुढं काही करीत होती.
तेजूने सगळा माझा मूड ऑफ केलाय.
अरे बापरे.
मग आदू, आदुली चल जय बाप्पा आणायला, चल जय बाप्पा आणायला जाऊ आपण. आद्या घेणार आहे मी तुम्हाला असाच फोटो मध्ये घेणार, तुम्ही उरकून नाही आले ना.
बहीण भावांचं चांगलं कोऑर्डिनेशन, बहीण भावांचं छान कोऑर्डिनेशन आहे.
चला.
काही राहिलं नाही ना?
काल धरली निरंकार उपासन आज.
होत. चला तर आता आम्ही आलोय. आता अगोदर तर गणपतीला अं, हार बघतो एखादा छान.
तुमचं नाव असतं ना?
हा.
मला काय नाही म्हणायचं.
हा? तेजू.
बस, म्हणजे कसं होतं, शंका तुम्हाला नको, दुसऱ्याचं जायला आणि हे नको. आलं का लक्षात तुमच्या? घ्या.
दोन मिनिट, मला बसतोय कुठं बघायचं.
बाकी दुसरं काय नाही बस. बांधू?
काय बा?
सोडता येतं नाही तर मी विचारतो.
नाही, आवडून मला बरोबर.
मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया.
गणपती बाप्पा.
मोरया.
गणपती बाप्पा. मोठा लाव मोठा. अरे लय बारीक लावला.
गणपती बाप्पा.
मोरया.
फोटो काढायचे थोडं. आपला पण घ्यायचं.
अरे अरे अरे.
गणपती बाप्पा.
मोरया.
मंगलमूर्ती.
मोरया.
गणपती बाप्पा.
मोरया.
मंगलमूर्ती.
मोरया. मोरया.
आले का ते?
असंच घेणार आहे मी तुला, म्हणजे पुढच्या वेळेस लक्षात ठेवशील. मी बाप्पांना घेऊन आलोय आता घरी.
दे इकडे माझा मोबाईल. व्हिडिओ.
आणि हे बघा, आमचे बाप्पा आलेत आता घरी.
चला चला चला, गणपती मूर्ती.
मोरया.
आला रे आला.
गणपती आला.
आला रे आला.
गणपती आला माग.
आला रे आला.
गणपती आला. गणपती बाप्पा.
मोरया.
मंगल मूर्ती.
अरे एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार.
एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार.
आला रे आला.
गणपती आला.
आला रे आला.
गणपती आला.
बघ तुझी बहीण बघ.
काय?
हा, आणि माझी बहीण माझ्या भावाला कुर्ता नाही घालून दिला.
बापरे, काही.
मी म्हणलो तिला घालतो मग.
हो, उगाच माझ्याकडे ढकलू नका.
असं डोकं सुन झालंय, हँग झालंय, चालतच नाही.
बाई जाऊ द्या.
बाई, गणपती बाप्पा आले.
मी तुम्हाला काय बोलत छान शर्ट पॅन्ट घाला.
हा, मग तेच सांगतोय मी, घालून नाही सांगतो.
तुम्हीच हे घातलंय.
वेळेत ना
बाई, काय हा प्रकार? साधा कुर्ता सुद्धा घालून आले नाही तुम्ही.
कसं आहे?
असा कुठे प्रकार असतो का?
हे, याला काय
व्यवहार काय? अरे लिफ्ट आहे का काय आहे?
तुमच्या बिल्डिंगच्या लिफ्टला आजच थांबायचं होतं.
मला काही कळा ना.
चला.
गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
गणपती बाप्पा मोर.
एकच
हा त्यामुळे.
चला, तर आता बाप्पांना घेऊन चाललोय आम्ही.
अरे अरे अरे
मोरया रे बाप्पा मोरया रे,
मोरया.
काय सुरू आहे?
मोरया रे बाप्पा मोरया रे,
आपलं केलं का?
घेतले तुम्ही व्हिडिओ? हा केले.
हो हो केला.
आले बरं का तुम्ही व्हिडिओ मध्ये आले? हा.
मोरया रे बाप्पा मोरया.
तेजूला पण घेतलं
नाही, तेजूला नाही घ्यायचं.
का?
तेजू रडली पाहिजे.
तुम्हीच.
आता थांबितच मला.
व्हिडिओग्राफर. गणपती बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती आला रे आला, आला रे आला.
मोरया. गणपती आला, गणपती आला.
बाप्पा!
मोरया.
आला रे आला, आला रे आला.
गणपती आला, गणपती आला. गणपती बाप्पा
मोरया
मोरया
मंगल मूर्ती
मोरया.
मोरया
ठेव ठेव.
येऊ.
हम्म.
गणपती बाप्पा
मोरया.
मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया.
वाव.
देवा लावा.
आता हे सोडायचं आणि मग पूजा करायची.
देवाला मग सोडून मग ते फळं बिळं पुढं मांडायचं, त्या अंगात हे सगळं लावायला लागेल, ते सुपारी पण ठेवायला लागेल.
तर आता आम्ही आलोय घरी आणि गणपती बाप्पा आपले विराजमान झाले ते.
ते सगळं आधी ठेवायचं.
त्यांनी सांगितलं ना तू बसव आम्ही नाही.
आणि आता आम्ही तयारी करतोय थोडी गणपती आरतीची वगैरे.
पुन्हा उद्या मग
हे बघा.
बरोबर जमते शेट.
हा, बरोबर.
अहो सिंगलच लावा, डबल नका करू ते.
सिंगल लय होईल ते रे.
नाही नाही, बरोबर आहे, डबल.
नाही नाही, जेवढं लागतं तेवढंच घ्या.
पाठीमागं आलं का?
हा.
हा हा तेच करतो.
हातावरून घ्या ना शेट, शेट हातावरून टाकून माटी मोडायला इथून. हा.
बरोबर.
हो बरोबर.
जय देव जय रत्नकलिता भरात गौरी कुमरा चंदनाचे गौरी कुंकुमे छाया हिरे जडिता मुकुट शोभतो बरा चंदुंती पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. लंबोदर पीतांबर परिवर वंदना सरळ तोंड वक्रतुंड त्रिनयना.
आद्या, मोदक भेटला तुला?
काय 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 होतं?
मोदक भेटला? मोदक दाखव, मोदक दाखव, मोदक दाखव.
तेच कारण की रात्री तर आम्ही शक्यतो रात्री नव्हती घेत.
आद्या, मोदक कुठे मोदक?
दाखव ना.
एकच टाइम करतात म्हणजे?
ज्या दिवशी बसतो ना आपण
अयो, नेलपेंट लावली आद्यानी.
जय जय बाप्पा कर ना, कर ना.
जय बाप्पा कर.
कारण की आपण गणपती सकाळचा नाही होतो, दुपारचा होतो.
नाही.
हा.
का माधुरी ताईंनी
पुरण पुरणपोळीचा
नैवेद्य मिरच्या कशात ठेवल्यात?
मला काय माहिती, असं वाटतंय पुरणपोळी.
पुरणपोळी खूप छान होणार आहे.
मला असं वाटतं पिठी लावूनच करावं तेजू, काय उपयोग नाही, तूप लावून नाही होत.
मिरच्या कुठे?
उभा पण घे ना एक, उभा घे ना व्हिडिओ.
वाव, याला म्हणतात पुरणपोळी.
पुरणपोळी
इकडं काय चाललंय?
भजी, कांदा भजी.
आणि इकडे बघा, हा गणपती जेवायची वाट बघतोय.
त्या गणपती झालं. ओम मंगल गणपती नमः, ओम मंगल गणपती नमः, ओम मंगल गणपती नमः, ओम मंगल गणपती नमः, ओम मंगल गणपती नमः. तेव्हा आपण हे अन्न ग्रहण करावं.
झालं का? तर आता आम्ही
झालं.
तुम्हालाही.
जेवायला घेतलंय, जय बाप्पाला पण जेवायला दिलंय.
जयसिंग भजीचा व्हिडिओ.
हे बघा आता तेजूनी हे भजे आणले.
अरे वा, भजी, वा वा, काय
घ्या घ्या घ्या, फुल ओव्हर ऍक्टिंग.
वा, सुंदर.
आणि खरंच छान आहे.
अहो ते टेस्ट करा नेमकं नैवेद्याचं, म्हणून खाता नाही आलं, टेस्ट नाही करता आले.
हो, चांगलं आहे. तुमच्या बर्थडेला मी ताटं गिफ्ट करतो माधुरीला.
इथलं आवड म्हणणार अहो, मला जर अशक्तपणा आला बरं का.
घ्या वहिनी साहेब घ्या.
नको नको,
ओ पोळी तुम्ही घ्या ही.
असं तुम्हाला
वहिनी साहेब असं नका करू,
मी जेवत नाही.
एवढी मोठी पोळी नको आम्हाला.
तर इकडे यायचं.
घ्या ओ वहिनी साहेब घ्या. तुम्ही खासाल तर हसाल.
एवढी मोठ्या पोळीनी
हम्म.
खासाल तर वसाल आणि मग ताप द्याल.
एवढ्या मोठ्या पोळीनी माझी तब्येत होईल.
बघा किती जीव लावते मी.
हम्म. म्हणून तर आमची तब्येत होत नाही.
तर आता आम्ही चाललोय भोसरीमध्ये आदित्य त्यांच्या इकडे, आणि मग अशी सगळं उरकलं घरामध्ये, व्हिडिओ शूट काय करायला जमला नाही. आणि आता आम्ही निघालोय घरातून. तर अगोदर आम्ही आमच्या सोसायटीमधला जो गणपती आहे त्या गणपतीच्या पाया पडायला आलोय. हे बघा बॅक साईडला. तर तर आम्ही आता गणपती बाप्पाच्या पाया पडतो. आमच्या सोसायटीतलं दुस दुसरं वर्ष आहे हे गणपतीचं.
चालू आहे ना?
तर आता आम्ही चाललोय सद्गुरुनगरला इथून.
Two hours later.
तर आता आम्ही आलोय घरी. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.